सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता प्रशिक्षणार्थी असताना आदिवासी योजनेतील लाखो रुपयांचा घोटाळा केल्याचं उघड झालं यामध्ये त्यांनी अनेकांना धमकावले अनेकांना हताशी धरून हा घोटाळा केल्याचं सिद्ध होतंय अशावेळी ते सांगलीचा आयुक्त म्हणून राहणं सांगलीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून योग्य नाही काही कारभारांना हताशी धरून ते या ठिकाणी हे लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करू शकतात महापालिकेला आणि सर्वसामान्यांना हे परवडणार नाही आधीच महापालिका क्षेत्रातील सर्वच भागाची दैनीय अवस्था आहे त्यामुळे त्यांची सखोल चौकशी होऊन कारवाई होणार नाही तोपर्यंत त्यांना बडतर्प करावे अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी केली आहे डॉक्टर श्रीकांत भोसले उदय वार्ता न्यूज मिरज तालुका प्रतिनिधी सांगली वृत्तपत्र सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्यावर झालेले आरोप आणि त्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना भडतर्प करावं कोणताही सांगलीमध्ये कारभार पाहता येऊ नये यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने वरिष्ठांना निवेदन देऊन त्यांची सखोल चौकशी व्हावी त्यांनी परशिक्षणार्थी काम करत असताना आदिवासी योजनेतील लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचे उघड झाले आहे त्यांनी अनेक लोकांना हताशी धरलेला आहे अनेकांना त्यांनी धमकावलेले आहे अशी व्यक्ती सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त म्हणून राहणे आपल्यासाठी हितकारक नाही इथल्या कारभारांना हताशी धरून ते इथेही असाच भ्रष्टाचार करू शकतात त्यामुळे संभाजी ब्रिगेडची वरिष्ठांकडे मागणी आहे की त्यांना तात्काळ बडतर्ब करावं त्यांची सखोल चौकशी झाल्याकरीत त्यांना कामावर रुजू होऊ देऊ नये हीच आमची संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज आग मागणी आहे